चला तर मंडळी, आज आपण मस्त असा सुजीचा इथं केक बनवणार आहे. एकदम बिस्किटसारखा मऊ आणि लुसलुसीत एकदम रसदार इथं आपण आजचा नाश्ता बनवणार आहे. सकाळी नाश्त्यामध्ये बनवा किंवा चार वाजताच्या छोट्या मोठ्या भूकमध्ये किंवा जेव्हाही मन झालं, मुलांना खावंसं वाटलं तर लगेच हे बनवून आपण तयार करू शकतो. जास्त वेळही लागणार नाही आणि मेन म्हणजे कमी सामानामध्ये हे बनवून तयार होतो. जर बेकरीमध्ये घ्यायला गेलं तर आपण शंभर ते दीडशेपर्यंत मिळून जाते. तेच आपण एका वाटीमध्ये हा केक बनवून तयार करू शकतो. तर चला अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर आपण किचनमध्ये भांडे जास्त न काढता कमी भांड्यामध्येच आजचा आपण इथं डिश बनवून तयार करू. इथं मी एक कप घेतलेला आहे बारीकवाला रवा, मोठाही असला तरी चालेल कारण की आपल्याला ग्राइंडच करायचं आहे. तर इथे कपामध्ये दोनशे ग्राम ही सुजी आहे. तर इथे दोन टीस्पून घेतलेला आहे एकदम आंबट दही, जे घरचंच असते तेच, कोणतंही घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला चार टीस्पून ऑइल, इथं तुपाचा वापर केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि इथं आपल्याला घालायचं आहे साखर. आता साखर आवडीनुसार घालायची आहे, जर गोड आवडत असेल तर जास्त घालू शकता. इथे मी टीस्पून घेणार आहे पाच, तर तीन इथे ॲड केलेले आहे, हे चौथा टीस्पून आहे. आणि जर आवडत असेल तर तुम्ही पूर्ण टाकू शकता. तर मी इथे पाच टीस्पूनचा यूज केलेला आहे, म्हणजे अर्धा कप इथं साखर घातलेली आहे. आता इथे आपल्याला त्याच कपाने ज्यामध्ये दही घेतलं होतं त्याच कपाने पाणी ॲड करायचं. जर पाणी नसेल टाकायचं तरी दुधाचा वापर, थंड दूध इथं तुम्ही घालू शकता. तर इथं आपल्याला कोकोनट पावडर घालायचा आहे, मस्त टेस्ट येतो कोकोनट पावडरमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. इथं तुम्ही मिल्क पावडरचा यूज करू शकता. तर इथं मस्त एक जीव करून घ्यायचा आहे, फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता सध्या तर आपल्याला हे जे बॅटर तुम्हाला दिसत आहे थोडंसं थिक दिसत असेल, पण आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. पुन्हा एक कप इथं घालायचं आहे, त्या छोटा कप घ्यायचा त्यानेच पाणी घालायचं. तर मी एक दहीवाला कप घेतलेला आहे आणि दुसरा ऑइलमध्ये, म्हणजे असा दीड कप पाणी घातलेलं आहे. तर आता हे फिरून घ्यायचं आहे मिक्सरमधून, पूर्ण एकजीव करून घेताच. तर हा बघा मस्त इथे बॅटर तयार झालेला आहे. भांडेही कमी भरवायचे आणि मस्त केक तयार होतो. हा बघा छान बॅटर इथं आता सध्या तर पातळ तुम्हाला दिसत असेल, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. तर आता आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसंच मीठ घालायचं आहे. मिठामुळे खूप छान असा टेस्ट येतो. तर हे एकजीव करून घ्यायचं, फिरून घेतलं तरी मिक्सरमधून चालेल, काहीच हरकत नाही. सुर सुरुवातीलाही घालू शकता तुम्ही. तर आता आपल्याला इथं विनोचा वापर न करता आपण इथं घ्यायचा आहे बेकिंग पावडर, जे आपण केक किंवा ढोकला वगैरे बनवतो तोच. आणि इथे थोडासा खाण्याचा सोडा घालायचा, हे टीस्पून घातलं तरी चालेल, एकदम चिमूटभर. आणि इथे एक टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे. मेजरिंगसाठी मी इथे तुम्हाला परफेक्ट मेजरिंग सांगितलेलं आहे, त्यांनीच आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं दोन तीन ड्रॉप आणि मस्त इथे फिरून घ्यायचं आहे. मिक्सरमधून एक वेळा फिरून घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, कारण की एक जीव होऊन जातो.
तर इथं तुटी फुटी घालायची आहे. आतमध्ये जेव्हा आपण केक बेक करतो ना त्यावेळेस जर खायला खूपच टेस्टी लागतो आणि मधामध्ये हे तुटी फुटी छान दिसते, दिसायलाही खूप छान दिसतात. तर आपण पाहू शकता तुम्ही जास्त इथे भांड्याचा वापर केलेला नाही आहे. तर थोडंसं सेट होईपर्यंत आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक भांडं घ्यायचं. तर मी इथे केक टीन घेतलेला आहे, मैद्याने इथे डस्ट केलेला आहे. पहिल्यांदा ऑइल घातलेला आहे, मैदा घालून पूर्ण इथं डस्ट केलेला आहे. इथे तुम्ही बे बटर पेपर यूज करू शकता. तर आता सर सर्वात आधी इथं आपल्याला तुटी फुटी घालायची आहे खालून आणि मस्त वरच्या बाजूला जो आपला केक तयार होणार आहे ना खूप छान दिसतो. आतमध्येही तुटी फुटी आणि वरच्या दोन्ही लेअरला तुटी फुटी दिसणार. चला तर आता हे बॅटर आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही, चांगलं टॅप करून घ्यायचं. एअर वगैरे राहिले तर निघून जातात. तर याच्यावर सुद्धा आपण तुटी फुटी घालायची, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर स्किप करू शकता. तर आता दुसऱ्या बाजूला आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे, कोणतीही कढई घ्यायची जे बेक करण्यासाठी. हे मी नेहमी वापरते तेच मीठ इथं घातलेलं आहे. पाणीसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता मिठाच्या जागी. एक रिंग ठेवायची आणि याच्यावर थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं. लो गॅसवरच आपल्याला इथं प्री हीट करून घ्यायचं आहे. तर हे बघा छान मस्त दोन तीन मिनिटांमध्ये कढई छान इथं लोह्याची कढई घ्यायची. त्याच्यामुळं आपल्याला जे कोणतंही बेक करायचं जर असलं तर आपल्याला स्टीमसारखं एकदम इथे परफेक्ट रिझल्ट मिळतो. तर इथे नॉनस्टिक वगैरे तुम्ही किंवा कुकरचा वापर करू शकता. तर आता झाकून इथं तीस मिनटं आपल्याला इथं ठेवायचं आहे लो गॅसवरच. चला आता तीस मिनटं बघायचं आहे. तर हा तीस मिनटं झालेला आहे. चांगले इथे किनारे जे आहे केकचे चांगले सुटले गेलेले आहे, तुम्हाला दिसत असेल बाजूला चांगला लालसर झालेला आहे. आणि आतमध्ये चाकू जर टाकून पाहिला तर मस्त इथं क्लीन निघत आहे आणि चारी बाजू इथं एकदम सुटलेल्या आहे. तर आता थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत केक जर आपण गरमागरम काढला तर लगेच इथं तुटण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळं काढायचं नाही थंड होईपर्यंत. तर छान इथं हात लावला तेवढा थंड झालेला आहे. चारी बाजूला आपल्याला किनारे थोडेसे आणखीन हलके करून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये इथं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर मस्त छान तीस मिनिटामध्ये आता गॅसवर डिपेंड राहते की कसा गॅस आपण ठेवलेला आहे. तर कलरही खूप छान आलेला आहे, केक टिनला काहीच लागलेलं नाही आहे. मस्त एकदम लालसर जसं आपण ओव्हनमध्ये बेक करतो बस तशाच पद्धतीचा एकदम गरमागरम एकदम टेस्टी हा एकदम लुसलुसीत केक बनवून तयार झालेला आहे. कोणताही केक इथं बनवायचा असला तर मेजरिंग परफेक्ट आपल्याला हवी, त्याच्यामुळे एकदम रुईसारखा लुसलुसीत इथं आपला केक तयार होतो. तर मी इथं कट लावलेला आहे, बघू शकता. आता कट तुमच्या आवडीनुसार लावू शकता तुम्ही. मस्त परफेक्ट आतमध्ये जाळीदार आणि एकदम सॉफ्ट इथं केक बनवून तयार झालेला आहे.
दिसायलाही खूप छान, खायला खूपच टेस्टी आणि हलका फुलका नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा चायसोबतही तसा खाऊ शकता. जर स्टोअर करून ठेवायचा असला तर दोन दिवस मस्त आरामाने हा केक खाऊ शकता. एकदम परफेक्ट, एकदम मस्त, एकदम सॉफ्ट हा केक बनवून तयार झालेला आहे. कलर खूप छान तुम्हाला दिसत असेल, दिसतात समजत असेल की खूप छान इथं केक तयार झालेला आहे. खायला तर अप्रतिम, मस्त, टेस्टी, एकदम जबरदस्त केक बनवून तयार केलेला आहे. कधीही हा केक तुम्ही बनवून खाऊ शकता, वेळही कमी लागतो आणि खायला तर खूपच टेस्टी. जर बेकरीला गेला तर शंभर ते दीडशे रुपयामध्ये हा केक मिळतो, पण घरीच जर बनवला तर एका वाटीमध्ये मस्त हा केक आपण घरीच बनवू शकतो आणि सर्वांना खुश करू शकतो. पाहू शकता आतमध्ये तुटी फुटी, वरच्या लेयरमध्ये सुद्धा खायलाही खूप टेस्टी, एकदम जबरदस्त. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. थोडीही माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.